Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक दिनावर भाषण, ते पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आदरणीय मुख्याध्यापक, मान्यवर शिक्षकवृंद तसेच माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी इथे एका विशेष प्रसंगी तुमच्यासमोर बोलायला उभा आहे. तो प्रसंग म्हणजे शिक्षक दिन. दरवर्षी 5 सप्टेंबर रोजी आपण शिक्षक दिन साजरा करतो. हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती, महान तत्त्वज्ञ व आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. त्यांनी आपल्या जीवनात शिक्षणाला सर्वोच्च स्थान दिले. त्यांच्या मते शिक्षक हा केवळ ज्ञान देणारा नसून विद्यार्थ्यांच्या जीवनाला योग्य दिशा देणारा मार्गदर्शक असतो. शिक्षकाचे स्थान समाजात आई वडिलांनंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे. जसा शिल्पकार दगडाला आकार देतो, तसा शिक्षक विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाला आकार देतो. विद्यार्थ्यांच्या जीवनात शिक्षक हा मार्गदर्शक तारा असतो. तो केवळ पाठ्यपुस्तकातील धडे शिकवत नाही, तर चांगला माणूस कसा व्हायचे हेही शिकवतो. आपण पाहतो की प्रत्येक महान व्यक्तीच्या मागे एखादा महान शिक्षक उभा असतो. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मावळ्यांचे गुरु समर्थ रामदास स्वामींनी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणाची गोडी त्यांच्या गुरूंमुळेच लागली. यावरून हे स्पष्ट होते की शिक्षकाच्या मार्गदर्शनाशिवाय समाजात प्रगती अशक्य आहे. आजच्या आधुनिक युगात तंत्रज्ञान कितीही प्रगत झाले तरी शिक्षकाचे महत्त्व कमी झालेले नाही. इंटरनेटवर ज्ञान मिळू शकते, पण ते ज्ञान योग्य प्रकारे समजावून घेण्यासाठी आणि आयुष्यात उपयोगात आणण्यासाठी शिक्षकाची गरज असतेच. शिक्षक दिन हा केवळ एक उत्सव नाही, तर आपल्या गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. या दिवशी आपण आपल्या शिक्षकांना आदर, मान व प्रेम अर्पण करतो. शाळा, महाविद्यालयात विविध कार्यक्रम, भाषणे, नाटिका आयोजित केल्या जातात. विद्यार्थी आपल्या शिक्षकांचा गौरव करतात. हा दिवस म्हणजे शिक्षकांच्या कार्याची दखल घेण्याचा क्षण असतो. प्रिय शिक्षकांनो, तुम्ही आम्हाला केवळ पुस्तकी ज्ञान दिले नाही, तर जीवन जगण्याची कला शिकवली आहे. तुम्ही आमच्या मनातील अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश दाखवला आहे. तुमचे ऋण आम्ही कधीही फेडू शकणार नाही. शेवटी एवढेच म्हणेन की समाजात कितीही बदल झाले तरी शिक्षकाचे स्थान कधीही बदलू शकत नाही. शिक्षक हेच राष्ट्राचे खरे शिल्पकार आहेत. त्यांना मान देणे हे आपले कर्तव्य आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, आजचे हे छोटेसे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.